चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण नगर लाल पट्टी तयार राहायचंय. रामराव गव्हाणे नगर निळा पट्टी तयार राहायचंय. 86 किलो.
हॅलो
ऋतिक माने कर्जत लाल पट्टी, रोहित मोडाळे कर्जत निळी पट्टी तयार राहायचंय.
अरे अरे
ते आपलं पुसायचं आहे ना, फरशी पुसायचं ते बोलवा ना.
हा मॅट पुसून घ्या.
मी नाही तिकडे सगळं कसं हेच काय
फरशी पुसायचं हे जे आहे ना त्याने पटकन कोरडं करता येईल मॅट. आता
ओय ती आरती तिकडचं इकडे घे ना.
पाऊस पडत आहे, फरशी पुसायचं ते बोला.
रेड दोन.
दोन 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 दोन. ओ दोन दोन हा दोन दोन. नाही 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 तसं नाही, त्याला दोन दोन.
आणि पंचांनी एकच गुण घ्यायचा एका जणाला.
रेडला दोन, डबल दोन.
ए भैया, ते पलीकडे तो एक जण खुर्चीवर उभा आहे, ते दुसरे ए तुम्ही दोघं मागवा रे.
हा दोन एकच का? एकच बस काय म्हणा. रेड चार,
ए भैया
दोन दोन.
हा
हा मग तेच आहे ना, बरोबर आहे ना, मग बरोबर दिले.
मागवा, एक जण आहे ना, चल मागं जा, मागं जा रे, मागं जा रे.
हे इकडे
हो सांगा याला.
शिस्तीचं पालन करा सगळ्यांनी.
यो भाई यो दल्ला नाही, याला नाही माहिती काही.
थांबा, घोळ नका करू पोरं.
कारण चार जण जर आरडत असले तर त्या पोराला बी कळत नाही.
आरडते मग
एक जण जर बोलला तर त्या पोराला बी समजत काय डाव मारायचा. चार जण आरडायला तुम्ही त्याला काय करणार आहे?
चार
संदीप भाऊ कर्डिले पैलवान गेवरे आमचे मित्र, हे बी कोपऱ्यात बसले होते, त्यांचा सत्कार राहिलेला आहे. श्याम भाऊ त्यांना घ्या. संदीप भाऊ कर्डिले.
हा चला स्टेज कडे या. संजय भाऊ कर्डिले आपला फेटा बांधून सन्मान केला जातो, सत्कार केला जातोय.
फरची पुसायचं ते बोला ना अण्णा.
महाराष्ट्र चॅम्पियन अनिल ब्राह्मणे यांचा देखील या ठिकाणी मानाचा फेटा बांधून त्यांचा सत्कार संपन्न होतोय.
किती दोनच दिले ना
नाही झाला राहिला, चला द्या.
बसवायचं, स्टॉप केल्यानंतर मग मारल्यानंतर मग दोन दोन नाही मारलं
गुण फलक लाल 4 निळा 4.
तो लपेटचे चार म्हणतोय, लपेटचे चार म्हणतोय तो.
अनिल ब्राह्मणे महाराष्ट्र चॅम्पियन.
मला चुकतं खूप बघ,
संदीप कर्डिले पैलवान
शिकावं लागत आहे का नाही, शिकावं लागत.
आपण देखील माईक करायचा, आपला देखील मानाचा फेटा बांधून सन्मानित करण्यात येत आहे.
10 वर्षाचा गॅप आहे
स्टेजवरती या.
कुस्तीत आणि माझ्या. असं करतो हा, किती बदल झाला.
चितळीचे भाऊसाहेब महाराज यांचा बी फेटा बांधून सत्कार करा.
10 वर्ष त्रिबदल झाला.
स्टेजवर जा भाऊसाहेब तात्या.
आमच्या वेळेस ना दोन दोनचे तीन हात.
भाऊसाहेब तात्या या चितळी.
हे बी 12 वर्ष नारायण गंगागिरी महाराज पेठ पंढरपूरचे पेटत होते ते.
हा पंढरपूरच्या.
हा,
हा
म्हणजे पेटाची सेवा करीत ते.
बरोबर. या वरती या स्टेजवरती या पलीकडे. रवी भाऊंच्या सोबत आलेले तात्यांचा त्या ठिकाणी फेटा बांधून सन्मान होतोय, सत्कार केला जातोय.
चार चार झाले आता. चार चार झाले. दोन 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 दोन
या हो तात्या,
घेतली.
घेतले.
तात्या चला.
तुला काय कळत का? तू नाही इदाला.
किती काढल्या मॅटवर लागली.
अलीकडच्या आता ओपनचे फायनल कुस्ती आपल्याला घ्यायची आहे, मॅच पुसून घ्यायचं आहे. संदीप कर्डले पैलवान आपला देखील या ठिकाणी मानाचा फेटा बांधून सत्कार केला जातोय.
नाही
आल्या गेल्याची नात्या कुत्याची नजर दूर काढ देव.
हा
हर्षवर्धन कोतकर यांचा बी सन्मान करण्यात येणार आहे सर. हर्षवर्धन कोतकर यांचा.
हर्षवर्धन कोतकर चला,
ब्ल्यू वॉर्निंग.
आपला देखील या ठिकाणी फेटा बांधून सत्कार केला जातोय, सन्मान केला जातो. चला स्टेजवरती. आणि या मॅच विभागांकडे जे पंच होते त्या पंचांचा देखील या ठिकाणी फेटा बांधून सत्कार होतो. विवेक नायकर सर आपण स्टेजवरती यायचं आहे. ज्या ज्या पंचांची नावं घेतो त्यांना विनंती आहे आपण स्टेजवरती या.
मला देऊन माझ्या लक्षात
हा, त्यांनी एक दिला, आपण पण एकच द्यायचं.
विवेक नायकर सर चला, इंटरनॅशनल कुस्ती कोच
कोऑर्डिनेशन दोघांचं झालं. हा.
संभाजी निकाल लाल सुनील खोर्दे सर, बोरकर सर आणि निलेश मंदे सर या सर्व पंच कमिटीचा या ठिकाणी मानाचे फेटे बांधून सन्मानित केलं जात आहे.
पलीकडे आहे टाइम.
आपल्याशिवाय कोणत्याच स्पर्धा ह्या यशस्वी होत नाही, म्हणून आपला सन्मान मानाचे फेटे बांधून करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या 122व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अहिल्यानगर जिल्ह्यातील कुस्तीगीरांसाठी या भव्य स्पर्धा आज 28 डिसेंबर 2024 आयोजित. त्या निमित्तानं उपस्थित सर्व पंच कमिटीचा फौजफाटा या सर्वांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
काय स्कोर?
6. रेड 5 आहे, ब्लू 6 आहे.
हो, बहुतेक तुमचा प्रयत्न हे होते काय
गाणं म्हणा तर ये रे पावसा.
नाही नाही, ॲक्शन मध्ये पॉईंट देऊन टाक. थांबायचं कोणी सांगितलं? थांबायला कोणी सांगितलं?
हे बघा दोन्ही कोच ते चॅलेंज मागे घ्या. माती विसाल वाजली होती अगोदर, त्यामुळे कुस्ती थांबली ती. मागे चॅलेंज मागे घ्या.
चॅलेंज माग घ्या.
पंचायत आतमध्ये.
हा ना, मी देते.
हो, पुसणारे लोक या बाहेर,
दोनचा स्कोर कोणाचा आहे?
त्यांना बोलवा बाहेर.
त्याचा ब्ल्यूचा आहे ना?
या या.
लाल 6 निळा 8.
परत एक ब्ल्यू, ब्ल्यू एक खालून खालीतला ना. 7-6.
हो.
शेवटचे 40 सेकंद.
किती दिले? काय किती?
दोन दोन.
दोन दिले, दोन.
झाले झाली.
किती किती वेळ राहिला?
6-11.
6-11.
11.
बरोबर.
30 सेकंद बाकी.
NS कुस्ती coach Sambhaji Nikalje sir, Mayur Rohkale sir, Vivek Naikal sir, Manoj Shinde sir, Sagar Talal sir, Swapnil Bhujbal sir, Ishwar Turadmal sir, Sunil Khodve sir, Borkar sir आणि निलेश वाटणे
होय राव, पहिले तिकडं पाऊस येतोय, मग इकडं पाऊस येतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये
सर.
ब्ल्यू.
कोण?
Blue blue.